राज्यभरात परिवहन विभागाच्या जिथे जिथे जमिनी आहेत त्या बहुतेक जमिनींवर अतिक्रमण झाले आहेत. ते अतिक्रमण काढून टाकून तिथे कुंपण भिंत घालावी तसंच नामफलक लावण्यात यावा, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाला दिले आहेत. ते परिवहन आयुक्त कार्यालयात बोलावलेल्या परिवहन विभागाच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावेळेस परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आणि सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी राज्यभरात ठिकठिकाणी परिवहन विभागाच्या जमिनी आहेत. या जमिनींवर कित्येक वर्षांपासून अनधिकृत अतिक्रमण झाल्याचं दिसून येतं. याबाबत स्थानिक अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण करून सदर जमिनी अतिक्रमणमुक्त करून आपल्या ताब्यात घ्याव्यात, तिथे कुंपण भिंती घालाव्यात, परिवहन विभागाचा नामफलक त्या ठिकाणी लावावा, अशा सूचना देखील त्यांनी दिल्या. या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांच्या कामांचं मूल्यमापन, अकार्यकारी पदांची निर्मिती करणं, वायुवेग पथकाचा दैनंदिन अहवाल मागवून घेणं, मोटरवाहन अधिकाऱ्यांच्या पदनामासह कर्तव्य आणि जबाबदाऱ्या निश्चित करणे, विधी आणि सल्लागार पदांची निर्मिती करणं, महसूल वाढवणं अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.